चाळीस वर्षाची परंपरा असलेल्या परफेक्ट ऑप्टिकल्सच्या तिसऱ्या शाखेचा उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ग्राहकांच्या मागणीनुसार आणि ग्राहकांच्या सोयीसाठी जिल्हा परिषद रोडवर परफेक्ट ऑप्टिकल्सची तिसरी शाखा उघडण्यात आली आहे. विविध ब्रँडचे सर्व प्रकारचे चष्मे आणि गॉगल्स एकाच छताखाली येथे मिळणार आहे, तेही वाजवी दरात. चाळीस वर्षापूर्वी एका टेबलवर सुरू केलेल्या या व्यवसायाचे रूपांतर आता मोठ्या थाटामाटात तिसऱ्या शाखेकडे वाटचालीकडे गेले आहे. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर रविवारी एकोणीस तारखेला दुकानाचे मालक कादिर शेख, त्यांचे लहान बंधू नासिर शेख आणि त्यांच्या आई अबेदा हमीद शेख यांनी फीत कापून दुकानाचा उद्घाटन सोहळा संपन्न केला. उद्घाटनाप्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच ग्राहकांनी शुभेच्छा देखील दिल्या.
मध्ये मी जवळजवळ पाच सहा वर्षापासून स्पेक्स खरेदी करायला येतोय. अ, तर एकदम बेस्ट सर्व्हिस आणि एकदम उत्तम क्वालिटीचे स्पेक्स तुम्ही इथून खरेदी करू शकता.
दोन हजार सालापासून नसीर बँकर चष्मा होत होतो. त्याची उन्नती एवढी छोट्या दुकानापासून मोठ्या दुकानात, आम्हाला त्याचा अभिमान आहे त्यांचा आणि अतिशय चांगली सेवा त्यांनी दिली, त्याच्यामुळे त्यांचे आज उत्कृष्ट झालेले आहे त्यांचं.
आज नासिर भाई आणि कादिर भाई यांचे खूप वर्षापासून परिश्रम जे घेतला आहे, त्यांची एक पूर्वी अं, खडकली सिग्नलकडे एक दुकान होती खडकलीला. त्यानंतर त्यांनी खूप कष्टाने आणि मेहनताने दुसरी स्टॉल त्यांची शॉप टाकली त्यांनी. त्यानंतर आता आज इकडे आम्ही उपस्थित आहे. त्यांना खरंच खूप अभिमान वाटतो. दोघं भावांनी खूप कष्ट केले आणि कष्टाने एवढा मोठा सर्व आज जे आपण बघताय, हे जे आपलं ऑप्टिकल आणि चष्मेचे जे दुकान आहे, खूप चांगला केलं आहे. माझे वतीने नासिर भाई आणि कादिर भाई आणि त्यांच्या सर्व कुटुंबांना खूप खूप शुभेच्छा.
गेल्या चाळीस वर्षांपासून परफेक्ट ऑप्टिकल हे दुकान नाशिककरांची पहिली पसंती आहे. त्यामुळे आता नवीन दुकान नाशिककरांसाठी उघडण्यात आले आहे.
आणि मी इथं लहान भाऊ, आम्ही मी यांच्याकडं त्यांचे बघून मी यांच्या बरोबर आलो आणि या व्यवसायात मी एक भावाचा सपोर्ट केला आणि आज आम्ही दोघं मिळून इथपर्यंत लहान प- बाकड्यापासून तर इथपर्यंत आम्ही आमचा प्रवास केलेला आहे तुमच्या सेवेसाठी आणि तुमच्यामुळेच केलं. आता अशी आहे की आज जमाना बघा कॉम्प्युटराईज झालेला आहे. पहिले लोक हाताने नंबर चेक करायचे आणि ते ड्युरेशन बघायचे. आता ए I technology म्हणजे कॉम्प्युटर वगैरे त्या हिशोबाने फक्त तुम्ही मान ठेवली का ते ॲटोमॅटिक तुम्हाला मोतीबिंदू आहे, तुम्हाला का काचबिंदू आहे, तर त्या डो- तुम्हाला डोळ्यात किती नंबर एक्झॅक्ट पॉवर देतो तो. म्हणजे आपले टायमिंगचं एकदम एकमेकीला आणि ॲक्युरेसी हंड्रेड पर्सेंट आणि प्रगतीची वाट म्हणजे टाइम कमी आणि सर्व एक्झॅक्ट नंबर देऊन टाकते.
केलंय, सगळं काही तेच राहणार आहे. मशीन पण आपण नवीन टेक्नॉलॉजी ए आय आणलेली आहे. आणि तिथं जो दुकान होता आपला, तिथं खूप गर्दी व्हायची, खूप गर्दी व्हायची. त्यासाठी आपण थोडंसं मोठं दालन केलं आहे. सगळं काही रेट वगैरे सगळं तेच राहणार आहे, सगळी सेवा तीच राहणार आहे. काय आणि अं, फक्त मोठं दालन केलं आहे आपण. आणि दुसरं, आपण गोरगरिबांचे ऑपरेशन एकोणीसशे एकोणनव्वद पासून नव्वद पासून आपण अं, फ्रीमध्ये करत आलेलो आहे. आतापर्यंत लाखो ऑपरेशन आपण केलेलं आहे गोरगरिबांचे. ती सेवा आता आपण पूर्ण चालू ठेवणार आहे, अखंडित चालू राहणार आहे.
पुढे पण करत राहू.
दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित होते. गुलजार कोकणी, सुफी जैन, वसीम पिरजादे, नोमान पटेल, याकूब शेख, जाकीर सय्यद यांच्यासह अनेक मान्यवरांची या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थिती होती.